महायुतीचे उमेदवार आमदार सुहास कांदे यांनी नांदगाव शहरातून प्रचार फेरी रॅली काढली असता तिला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. या प्रचार फेरीत शहरातील नामांकित व्यापाऱ्यांनी कुटुंबाच्या सदस्यांसह प्रचार फेरीत सहभाग नोंदवल्याने ही प्रचार फेरी अभूतपूर्व अशा उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीत आमदार सुहास कांदे, माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, अंजुम कांदे यांच्यासह माजी नगराध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रचार फेरी दरम्यान ठिकठिकाणी आमदार सुहास कांदे यांच्यावर पुष्पवृष्टी करत लाडक्या बहिणींनी औक्षण करून विजयी भव असा आशीर्वाद दिलाय. एका लहानशा चिमुकलीने विकासाचा अण्णाचा फलक हाती घेऊन अण्णांचे स्वागत केले होते. या प्रचार फेरीला गुप्ता मंगल कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा ज्योतिबा फुले चौक, महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महापुरुषांना वंदन करून जुन्या तहसील मार्गस्थ होऊन संविधान चौक व हुतात्मा चौकात या प्रचार फेरीचा समारोप करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.